धुळे शहरातील हजार खोली परिसरातील A to Z किराणा ते बुशरा हॉटेलपर्यंतच्या 25 लाख रुपये खर्चाच्या रस्त्याच्या कामाचे उद्घाटन माजी आमदार फारूक शाह यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले. हा रस्ता अत्यंत नादुरुस्त झाल्याने विशेषतः पावसाळ्यात नागरिकांना चालणेही कठीण झाले होते. या समस्येबाबत स्थानिक कार्यकर्ते प्यारेलाल दादा, माजिद पठाण आणि रफिक पठाण यांनी केलेल्या मागणीची तात्काळ दखल घेत माजी आमदार शाह यांनी या कामासाठी निधी उपलब्ध करून दिला होता. यावेळी बोलताना शाह म्हणाले, मी शहराच्या विकासासाठी कधीही जातीभेद केला नाही. आता अजित पवार यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शहरासाठी भरपूर निधी आणून सर्वसमावेशक विकास साधणार. त्यांच्या याच विकासवादी भूमिकेवर आणि नेतृत्वावर विश्वास ठेवत डॉक्टर शराफत अली यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. यापूर्वीही प्रभाग क्रमांक 19 मध्ये कोट्यवधींची विकासकामे केल्याने नागरिकांनी शाह यांच्या कामावर विश्वास व्यक्त केला. रस्त्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाल्याने परिसरातील नागरिकांनी त्यांचे अभिनंदन करत आभार मानले. या कार्यक्रमाला दीपाश्री नाईक, फातमा अन्सारी, मुबारक भाई, साबीर भाई, मुबीन भाई, आतिक भाई, मजहर भाई, कुरबान अन्सारी, माजिद पठाण, प्यारेलाल पिंजारी, समीर खान, अजहर सय्यद, सोहेल काझी, रफिक शाह पठाण, आसिफ पोपट, इकबाल शाह, फुजेल भाई, समीर शाह यांच्यासह नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते.
पहले पहले हम जो है मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन में काम कर रहे थे, लेकिन जब से आमदार साहब इलेक्शन हारे तो 6-7 महीने में आपने भी गौर किया होगा कि हमसे लोगों के मसले मसाइल जो है वो हल नहीं हो पा रहे थे. तो आज तो ये भी देखा होगा कि आज 6-7 महीने के बाद में जो है रोड का उद्घाटन जो हुआ तो हमारे आमदार साहब राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में गए और हमारे जो काम है, जो पिछले भी जो काम रुके हुए हैं, तो आने वाले दिनों में आमदार साहब पूरे काम करा के देंगे. और इस इलाके के अंदर प्रभाग क्रमांक 19 के अंदर चार लोग चुनकर आए, चार चार नगर सेवक चुनकर आए, लेकिन पूरे प्रभाग 19 में सबसे ज़्यादा काम किसने अगर किया तो वह हमारे हरदिल अजीज आमदार डॉक्टर फारूक शाह साहब है दोस्त. तो ऐसा है, हमको जो है पार्टी नहीं देखना है, हमको पक्ष नहीं देखना है, हमको सिर्फ हमारा विकास देखना है, हमारा काम देखना है. दोस्तों, बुजुर्गों, आज हमको जो है हमारे इलाके का रोड का उद्घाटन करने का है, तो मैं मेरे जो है दो शब्द यही खत्म करता.
प्रभाग क्रमांक 19 येथे A to Z किराणापासून ते बुशरा हॉटेलपर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. हा प्रभाग खरं तर अनेक वर्षापासून सर्व सोयी सुविधांपासून वंचित होता आणि ह्या प्रभागात कुठलीही सोयी सुविधा नव्हत्या. त्यासाठी ह्या एरियातले आमचे धडाडीचे जे कार्यकर्ते आहेत, प्यारेलाल दादा पिंजारी तसेच माजिद पठाण, रफीक पठाण, सोहेल काजी, समीर भाई आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी ह्या प्रभाग क्रमांक 19 येथे आजपर्यंत 115 कोटी रुपयांचे कामं केलेले आहे आणि आज पण एक 25 लाख रुपयाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमचे महिला अध्यक्षा आमची दीपा मॅडम, तसेच फातिमा मॅडम, अकिला मॅडम, आमचे फुजेलभाई बेकरीवाले आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.